चर चर चिरिले औरंग्याने परिजाहले अमर. भाई मतीदासांचा वंशज पुन्हा रंगवी समर, पुन्हा रंगवी समर. सगळे ऐकतायत, सगळ्यांच्या अंगावर शहारे आले. बालमुकुंद म्हणाला, त्या चौकामध्ये खड्ड्यामध्ये पुरलेलं असताना त्या करवतीच्या दोन बाजूला दोन माणसं आहेत, ती करवत डोक्याच्या त्या मस्तकाच्या मध्यभागातून जी चालली, दोन तुकडे झाले. हे सगळं ज्या चौकामध्ये घडलं ना रासबिहारी, तो चौक म्हणजे चांदणी चौक आहे म्हणाले. तो चांदणी चौक आहे. बर, तेग बहादरांना काय सोडून दिला नाही हो. पुढच्या चौकात जाऊन त्यांचं मस्तक धडापासून वेगळं केलं, तो शीशगंज चौक आहे म्हणाले. या दोन चौकामध्ये माझ्या पूर्वजांचं रक्त सांडलंय आणि त्या चौकात शत्रूचं रक्त सांडण्याची नामी संधी मला मिळाली आहे म्हणाले, ती माझ्यापासून हिरावून घेऊ नका. हे सांगताना डोळ्यात अश्रू आहेत आणि चेहरा आनंदाने फुललेला. रासबिहारींनी स्वतःच्या डोळ्यातले अश्रू पुसले, उभे राहिले, त्या बालमुकुंदाला जवळ घेतलं. वेड्या वेड्या, हे सगळं ऐकताना सुद्धा अंगावर शहारा येतोय. मनाला बुद्धीला पटवायचं ठरवलं तरी पटत नाही, कारण ह्यात काय होईल माहिती नाही. अरे फार जोखमीचं काम आहे. बालमुकुंद म्हणाला, या ठिकाणी जेव्हा चर्चा करण्यासाठी आलो तेव्हाच कळलं होतं किती जोखीम आहे ते, नाही म्हणू नका. मग मात्र रासबिहारींनी परवानगी दिली. अहो कोण कोण होतं त्या ठिकाणी? हे रासबिहारी होतेच, बालमुकुंद होता, हा बसंत विश्वास सुद्धा होता, त्या ठिकाणी मास्टर अमीरचंद होते. कोण अमीरचंद? तर उत्तर प्रांतामध्ये ज्यांनी क्रांतिकार्याची सूत्र हातात घेतली होती, कारण सावरकर बंधूंना अटक झालेली होती आणि क्रांतीचा तो अग्नी अतिशय विकल रूप धारण करत होता. सगळीकडे सगळे क्रांतिकार्य पेटून उठत होतं. अशा वेळेला हे इंग्रज दाबून टाकण्याचा प्रयत्न करत होते. दक्षिणेकडे जसं दाबून टाकण्याचा प्रयत्न झाला आपल्याला काही प्रमाणात माहिती आहे सारं. तिनीवल्लीचे मॅजिस्ट्रेट आहेत, त्यांना सुद्धा कंठस्नान घातलेलं होतं अय्यर यांनी. आणि इकडे मात्र उत्तरेमध्ये हे कार्य ज्यांच्या हातात होतं ते मास्टर अमीरचंद होते. केम्ब्रिज मिशन हायस्कूलचे शिक्षक होते. इंग्रजी आणि उर्दू भाषांवर प्रभुत्व होतं. अत्यंत सुस्वभावी होते, विनोदी होते बरं का, खूप दिसायला कुरूप होते चेहऱ्याने, म्हणून त्यांना बंदर मास्टर म्हटलं जायचं, बंदर मास्टर म्हटलं जायचं. आणि हनुमंत सहाय यांनी जी राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा सुरू केली होती ना, त्या शाळेमध्ये हे शिकवायला होते. क्रांतिकारकांसाठी वाचनालय उघडली होती, त्या वाचनालयाचं काम मास्टर अमीरचंद बघत होते. या अमीरचंदांचा एक मित्रही होता, अवध बिहारी, वीस वर्षांनी लहान होता त्यांच्यापेक्षा.
शिक्षण म्हणाल तर B A B T gold medalist होता. काय कमी होतं हो? नोकरी करायची ठरवली तर खोऱ्यानी पैसा ओढला असता. सावरकरांनी सुद्धा बॅरिस्टर होऊन ठरवलं असतं आपल्यासाठी चैनीत जगायचं तर खोऱ्यानी पैसा ओढला असता, पण नाही. इतरांच्या घरातून सोन्याचा धूर यावा असं वाटत असेल तर माझ्या घरातली गाडगी मडकी मातीत जायला तयार व्हायला हवं. माईंची समजूत घातली होती. मला दुःख नाही आहे पण इतरांचं दुःख बघवत नाही आहेत अशी ही मंडळी. यामध्ये अजून एक व्यक्तिमत्व होतं, नाव मोठं सुंदर आहे, हनुमंत सहाय. देवाने सुद्धा किती सुंदर नाव दिलं हो. नावानी हनुमंत आणि सहाय्यकारी हनुमंतांसारखेच. रामकार्य म्हणलं की आधी हनुमंतच तयार आहेत. श्रीमंत व्यापारी होते, प्रचंड पैसा होता, पण हा सगळा पैसा क्रांतिकार्यासाठी द्यावा अशी वृत्ती होती. आता पैसा भरपूर आहे तरी साधू म्हणायचं ना, म्हणायचं, कारण स्वतःसाठी त्याचा वापर नाही. लालाजींसाठी जेव्हा हवे तेव्हा निधी पाठवायचे. स्वतः क्रांतिकार्यात होते. लालाजी पुढे परदेशात गेल्यानंतर अरविंद घोषांच्या मार्गदर्शनाखाली आयुष्य व्यतीत केलं. या हनुमंत सहाय यांनी अनेक शाळांना, राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या शाळांना निधी पाठवला आणि स्वदेशी एकोणीसशे आठ साली परदेशी वस्तूंची किंवा स्वदेशीचा जो पुरस्कार झाला त्यामध्ये परदेशी वस्तूंवर बहिष्कार घालण्याचं सगळ्यात मोठं कार्य व्यापारी असणाऱ्या हनुमंत सहाय यांनी केलं. हा, अहो स्वतःचा व्यापार वाढवायचा असेल तर गेलं चुलीत स्वदेशी. माझा व्यापार वाढतोय ना, नाही पण अपरिमित हानी सोसली. मला नाही पैसा मिळाला तरी चालेल, माझा व्यापार कमी झाला तरी चालेल, माझा नफा बंद झाला तरी चालेल, स्वदेशीचाच पुरस्कार करणार, अपरिमित हानी सोसणारी ही साधुत्वाचीच मंडळी आहेत सारी. ही सारी मंडळी आहेत. या सगळ्यांमध्ये काम कोणाकडे आलं? बालमुकुंदाकडे आलं. सोपं काम नव्हतं. तेवीस डिसेंबर एकोणीसशे बारा दिवस हातामध्ये भरपूर होते, पण मिरवणूक उधळणं म्हणजे सोपं आहे का हो? पोलिसांचा बंदोबस्त असणार, लष्करी फौजेची तयारी असणार, सेनापतींची सज्जता असणार, गुप्तहेरांचा सुळसुळाट असणार, राजभवन राजपथावरून मिरवणूक जाणार आहे, राजधानी असलेल्या दिल्ली शहरात आहे, राजप्रतिनिधीची मिरवणूक आहे, किती कडेकोट बंदोबस्त असेल सांगा. मिरवणूक उधळायची सहज जाता येईल, चला बरं का जाऊन मिरवणूक उधळून येऊया. ते काय रंग उधळायचेत का रंगपंचमीचे? हे सगळं कसं केलं असेल या दोघांनी, पण केलं मात्र. हा मध्यम तेवीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रेल्वे स्थानकावर व्हॉइसराय हर्डिंग्स उतरला. हत्ती सज्ज होता, अंबारी होती, त्यावर दोन शस्त्र घेतलेले सेवक बसवले होते. का?